प्रभात लोढाजींना भेटा. आम्ही एकदा भेट घेतली ना. तुमच्या लाडक्या भावाची भेट घ्यायला तुम्हाला का लाज वाटते देवेंद्रजी? लाडक्या भावाला तुम्ही आता भेटा, लाडक्या बहिणीला भेटा, लाडक्या बहिणीचा आक्रोश बघा, या लाडक्या भावाचा आक्रोश बघा. बेरोजगार तरुण आज आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा राहिलेला आहे. मला कालपासनं 10वीस प्रशिक्षणी म्हणतायत आम्ही आत्मदहन करणार आहोत विधान भवनापुढे. म्हणजे तुम्ही मारण्यासाठी या राज्याच्या प्रमुखाची जबाबदारी स्वीकारली आहे का? म्हणून या प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळाल्याशिवाय बालाजी पाटील चाकूरकर आणि हे प्रशिक्षणार्थी हे आझाद मैदान सोडणार नाहीत, हे मी सांगू इच्छितो.
काही
तुमची योग्यता आहे म्हणून तुम्ही आम्हाला निवडले. तुम्हाला जर कोणालाही घ्यायचं असेल तर तुम्ही कुठल्याही रोडवरचे उचलून आणून घ्यायचं होतं ना. 6 महिने आम्ही टिकलो कारण आमची योग्यता आहे, आम्ही तेवढं लायक आहोत म्हणून तुम्ही आम्हाला तिथं राहू दिलेत. सरकारला एवढंच म्हणायचं, आम्हाला 5 महिन्याचा GR नकोय. तुम्हाला द्यायचं असेल तर आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्या, आम्हाला अशी खोटी आश्वासनं देऊ नका, आम्हाला ती अजिबात मान्य नाहीत. आणि सरकार काय म्हणतं, पुन्हा पुन्हा येऊ नका. सर, तुम्ही जर पुन्हा पुन्हा येऊ शकता तर आम्हाला तुम्ही भाग पडायलात की आम्ही पुन्हा पुन्हा यावं. तुम्हाला खरंच जर वाटत असेल की आम्ही पुन्हा येऊ नये, पुन्हा येऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही एकच लक्षात ठेवा, तुमच्या हातात आहे आम्हाला पुन्हा
नाही सर, क्लिप घ्या सर, तुम्ही TV9 ला घ्या.
सरकारला मला एवढंच म्हणायचंय, सरकार म्हणतंय ना आम्हाला तुम्ही पुन्हा पुन्हा येऊ नका, तर मला एकच म्हणायचं, शासनाने स्वतः ठरवलं पाहिजे की आम्हाला पुन्हा येऊ द्यायचंय का नाही. त्यांनी ठरवलं तर आम्ही नक्कीच पुन्हा येणार नाही, आणि त्यांनी जर आमचा विचार केला नाही तर आम्ही पुन्हा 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 नक्की येऊ. एवढं मला सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या तर्फे मला एवढं सरकारला म्हणायचंय.
पुन्हा येऊ, पुन्हा येऊ, पुन्हा येऊ.
पुन्हा येऊ.
आता महिलांसाठी लाडकी बहीण योजना पण सुरू केलेली होती, त्यासाठी आणखी त्या मानधनामध्ये वाढ करण्यात आणण्यात असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, मात्र अद्यापही ते केलं नाही.
सर, काय फायदा आहे ते आमच्या खिशातलं घ्यायलेत आणि आम्हालाच द्यायलेत, फक्त पुरुषांच्या खिशातलं घ्यायलेत आणि बायकांच्या हातात द्यायलेत, हा कोणता न्याय आहे?
अगदी बरोबर आहे सर, अगदी बरोबर आहे.
तुम्ही शेतमालाला भाव देत नाही, कशाला भाव देत नाही आणि फक्त लाडकी बहीण म्हणून 1,500 हातात ठेवता, हा कुठला न्याय आहे? आम्हाला तो मान्यच नाही. तुम्ही 1,500 देणं बंद करा, पण शेतकऱ्यांचा माल द्या, जे शिकलेले आहेत त्यांना नोकरी द्या, एवढंच आम्हाला म्हणायचंय.
आता जर 11 महिन्याचा GR पारित नाही केला तर तुम्ही सर्व प्रशिक्षणार्थ्यांची काय भूमिका असणार आहे?
उग्र आंदोलन असणार आहे सर. काय त्यांनी आमच्या पुढे मार्ग काय ठेवलाय? आत्मदान, साम, दंड, भेद हे कोणत्याही लढ्याचे 3 नियम आहेत आणि अहिंसा आम्ही करून बघितली, लढा केला, मोर्चा काढले.